सर्व सन्माननीय अतिथीगण, त्याच पद्धतीनं या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व रायगड जिल्ह्याचे सुपुत्र, खरं तर आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय आनंदराज आंबेडकर सर यांच्या विद्यमानानं सव्वीस वर्षापूर्वी रिपब्लिकन सेना या राजकीय पक्षाची निर्मिती करण्यात आली आणि ती ज्यावेळेस निर्मिती झाली त्यावेळेस त्यांच्या मातोश्री मीराताई आंबेडकर यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करताना भाष्य केलं होतं की माझा पुत्र आनंदराज हा समाजाच्या सर्वांगीण विकासाचं कामकाज करेल आणि ही रिपब्लिकन सेना ही समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचेल. सव्वीस वर्ष झाली, त्यांना जसं जमलं तशा पद्धतीचं त्यांनी कामकाज केलं. अडचणी अनेक होत्या, तुम्ही देखील त्या शंका या ठिकाणी बोलून दाखवल्यात, आम्ही देखील तुमच्या शंकेशी सहमत आहोत. खरं तर एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी मी बॉम्बे हॉस्पिटलच्या चाळीस वर्षाच्या सेवेमधून निवृत्त झालो आणि आपल्या सभागृहामध्ये माझा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम या साऱ्यांच्या उपस्थित आणि आदरणीय आनंदराज साहेबांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. मग माझ्यावरती प्रेम करणारी कोकणातली आणि मुंबईतली जन जनता त्या कार्यक्रमाला उपस्थित होती. उभं राहायला जागा नव्हती, काही लोक त्या ठिकाणी होती. कार्यक्रम संपताना माननीय आनंदराज साहेबांचं भाषण झालं आणि ते असं म्हणाले की आता तुम्ही निवृत्त झाला, उद्यापासून माझ्याबरोबर रिपब्लिकन सेनेचं कामकाज करायचं. बाबासाहेबांचे नातू, त्यांनी इच्छा व्यक्त केली, आपण कसं नाही बोलायचं. आणि मग त्यांच्या इच्छेनुसार त्यांनी मला एकदा बोलून घेतलं आणि मग त्यांनी मला सांगितलं की तुम्ही माझ्याबरोबर माझ्या खांद्याला खांदा लावून जसं पंचायत समितीमध्ये मी सभापती आहे, तुम्ही उपसभापती कामकाज करताय, तसं ह्या राजकीय जीवनात देखील काम करायचं. मी तिथे म्हणालो की सर, मला मुंबईतली एखादी छोटी मोठी जबाबदारी द्या, मिलिंद जाधव साहेब वगैरे ही सर्व मंचेकर साहेब हे लोक त्याला साक्षी आहेत. ते म्हणाले मला संपूर्ण कोकणाची बांधणी करायची आहे आणि कोकणातल्या माणसाला मला सत्तेवरती बसवायचं आहे आणि मग त्याच्यासाठी रायगड जिल्हा, रत्नागिरी जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा, ठाणे जिल्हा, पालघर जिल्हा आणि मुंबई जिल्हा या साही जिल्ह्याची जबाबदारी तुम्ही स्वीकारायची आहे.
म्हटलं अरे मी आता विचार करत होतो, माझी अशी इच्छा होती की आपण चाळीस वर्षाचं हॉस्पिटलचं काम, पंचायत समितीचं काम आणि या सर्व गोष्टीतून थोडंसं आता रिलीफ भेटलाय तर आपल्या फॅमिली बरोबर एन्जॉय करू, गावी जाऊ, कोकणात जाऊ आणि यांनी मला काही कुठे अडकून टाकले. परंतु साहेबांचा जो आदेश आहे तो शिरसवाग मानून रिपब्लिकन सेनेचं काम करायची जबाबदारी मी स्वीकारली. साहेबांना माहिती आहे की मी व्यक्तिगत निर्णय घेणारा माणूस आहे आणि मग ज्या दिवशी मला पत्र दिलं त्या दुसऱ्या दिवशी मी कोकण प्रदेशची कार्यकारिणी नियुक्ती केली. सरांच्या ऑफिसला गेलो, सर ही मी कार्यकारिणी नियुक्ती केलेली आहे, याला तुम्ही मान्यता द्या. सर म्हणाले मला मान्य आहे. दुसऱ्या दिवशी त्यांनी एक दोन लोकांची नावं त्या कार्यकारिणीत वाढ केली आणि ती कार्यकारिणी या ठिकाणी झाली. सर म्हणाले की तुम्हाला जिल्ह्या जिल्ह्यात जायचं आहे. दर दिवशी फोन, सकाळी दहा साडे दहा वाजले की त्यांचा फोन, ठीक आहे सर जाऊया. आणि मग आम्ही असं ठरवलं की चोवीस तारखेला रायगड जिल्ह्याचा दौरा, एकतीस तारखेच्या रविवारी रत्नागिरी जिल्ह्याचा दौरा, सात तारखेच्या रविवारी सिंधुदुर्गचा दौरा, पाच तारखेला मुंबईची बांधणी करण्यासाठी गट क्रमांक एक, गट क्रमांक दोन याचे दौरे आणि अशा पद्धतीनं कामकाजाला सुरुवात केली. आपल्या मुख्य कार्यकारिणीने अनेकांचा या ठिकाणी नामोल्लेख केला. आदरणीय लक्ष्मण भगत साहेबांनी प्रास्ताविक केलं. खरं तर त्यावेळेस लाईट नव्हती आणि मी त्यांना म्हणालो होतो की आज सर नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही जेवढं तुम्हाला काय बोलता येईल तेवढं तुम्ही बोलून घ्या. परंतु नेमकी लाईट गेली आणि ते काही शक्य झालं नाही. या ठिकाणी नामदेवरावांनी अतिशय चांगली सूचना केली की आरक्षण आयत्या वेळेस रद्द होतं आणि मग कोणाचं सहकार्य नसल्या कारणानं आपण काही करू शकत नाही. तुमची शंका रास्त आहे, आता तुम्हाला विचार करण्याची गरज नाही. आपले सर्वोच्च नेते आदरणीय आनंदराज साहेब यांचं तुम्हाला सदैव सहकार्य असणार आहे. नरेश गायकवाड साहेबांनी शंका उपस्थित केली की रायगड जिल्ह्याचा कार्यक्रम आहे, प्रत्येक तालुक्यातून पाच पाच लोक आले असती, पंधरा तालुके गुणिले पाच लोक पंच्याहत्तर लोक आले असती, परंतु <clears throat> लोक फार कमी आहेत. राजू मोरे साहेबांनी गोरेगावमध्ये त्यांनी कशा पद्धतीत ओपन मध्ये राहून आपण सत्तेमध्ये कसं जाऊ शकतो याचं जिवंत उदाहरण आपल्याला सांगितलं.
संतोष मोरे साहेबांनी सांगितलं की साहेबांचा जो आदेश आहे तो आमच्यासाठी शिरस. काम करत असताना ते आपल्याला फादर बॉडीमध्ये घेत नाहीत, आपल्याला कुठेतरी उपसमितीमध्ये देतात आणि मग आपल्याला काम करण्याची संधी प्राप्त होत नाही. आदरणीय सकपाळ सर हे अतिशय प्रतिभावंत व्यक्तिमत्व, त्यांनी आपले विचार या ठिकाणी मांडले. रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष पवार साहेब यांनी विचार मांडले, आदरणीय कंदोलकर सरांनी विचार मांडले आणि तिकडे झालेले आहेत. आणि मग इच्छा मला मला बरीच होती की आपण प्रत्येकाने आपली मतं मांडावी, परंतु मला ते काही शक्य झाले नाही. बंधूंनो, आता आपल्याला सत्तेमध्ये जायचं आणि हे सत्तेमध्ये जाण्यासाठी सोळा जून सोळा जुलैला आदरणीय आनंदा साहेबांनी शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथराव शिंदे यांच्या पक्षाबरोबर युती केली, उपमुख्यमंत्री. आणि त्या युतीचा फॉर्म्युला काय होता की ते तीन पक्षांची त्यांची युती आहे, भाजप आहे, त्यांच्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि त्यांची शिवसेना. मग त्यांच्याकडे जर शंभर जागा असतील आणि त्या शंभर जागांपैकी पन्नास जागा एकनाथ शिंदे साहेबांना आल्या तर त्या पन्नास जागांपैकी दहा टक्के जागा माननीय आनंदा साहेबांना त्या ठिकाणी देणार. आणि मग त्या दहा टक्के ज्या जागा येतील त्या दहा टक्के जागेवरती कोकणातला माणूस, कोकणातला भूमिपुत्र निवडून गेला पाहिजे, ही आपल्या नेत्याची भूमिका आहे. आता ग्रामपंचायत असेल, ग्रामपंचायतीमध्ये शक्यतो आपण सामोच्चारानं सामोपचारानं त्या निवडणुका घेतो, सर्व जाती धर्माला आपण समाविष्ट करतो. परंतु त्या पंचायत ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये जर अकरा सदस्य असतील तर आपल्या हक्काच्या दोन जागा तिथे दिल्याच पाहिजे. त्याच्यासाठी कोणाची विनंती करायची गरज नाही, कोणाला हात मिळवणी करण्याची गरज नाही. पंचायत समिती आली, पंचायत समितीची सदस्य नियुक्त करत असताना समजा हा mangaon तालुका आहे, या mangaon तालुक्यामध्ये पंचायत समितीच्या आपल्याला पाच जागा उपलब्ध झाल्या. mangaon तालुक्यातले जे आमचे रावसाहेब असतील किंवा जे कोणी वरिष्ठ असतील, हे त्यांच्या पाच लोकांनी नावं सुचवतील, ते पाच लोक उमेदवार असतील आणि ते लोक निवडून येतील, हे मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासित करतो. जिल्हा परिषद आली तर जिल्हा परिषदेमध्ये आपल्याकडे दोन जागा आल्या, मग त्या दोन जागेवरती आपले जे उमेदवार असतील त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी त्या तिन्ही पक्षाची असेल आणि आपली असेल. आपले त्या ठिकाणी जिल्हा परिषदेवरती लोक गेले, नगरपालिका आल्या, नगरपालिकेमध्ये आपल्या वाट्याला जे काही येईल ते ठिकाणी आपली माणसं असतील. नगर परिषद असेल, नगर परिषदेमध्ये आपल्याला दहा जागा भेटल्या, ती दहा माणसं नगर परिषदेमध्ये नगरसेवक असतील. महानगरपालिकेच्या इलेक्शन्समध्ये आपल्या वाट्याला वीस जागा आल्या, ती वीस माणसं आपली त्या ठिकाणी नगरसेवक असतील. विधान परिषद आहे, ज्या अतिशय ज्येष्ठांचं सभागृह आहे. आदरणीय शिंदे साहेबांच्या कोट्यामधून जर आपल्याला विधान परिषदेच्या दोन जागा आल्या तर दोन आपली माणसं विधान परिषदेवरती आमदार होतील. कोण होतील? तुमच्या बस बसलेला पण एखादा माणूस होऊ शकतो. <clears throat> महामंडळ आहे, महामंडळाला राज्यमंत्र्याचा दर्जा आहे. आपल्या रिपब्लिकन सेनेच्या कोठ्यामध्ये पाच महामंडळ आहेत, तिथे बसलेला एखादा माणूस त्या महामंडळाचा अध्यक्ष होऊ शकतो, त्याला राज्यमंत्र्याचा दर्जा प्राप्त होऊ शकतो, त्याला लाल दिवा प्राप्त होऊ शकतो. जिल्हा नियोजन समिती आली, जिल्ह्याचा कारभार कसा करावा, कोणत्या ठिकाणी कोणता फंड द्यावा हे ठरवण्याचा अधिकार जिल्हा नियोजन कमिटीला असतो. मग त्या कमिटीमध्ये आमच्या संतोष मोरेंसारखा एक अभ्यासू तरुण जर त्या जिल्हा नियोजन कमिटीमध्ये आला तर या जिल्ह्यामध्ये असणारे पंधरा वीस आमदार त्या संतोष मोरेला सलाम मारतील. कारण काय ठरवायचं हे त्या जिल्हा नियोजन कमिटीच्या हातात असतं. आणि याच्यासाठी आपल्याला कोकणातल्या माणसांनी त्या ठिकाणी यायचं आहे. शासकीय विविध अशा उपसमित्या असतात, त्या उपसमितीवरती जर आपली नियुक्ती झाली तरी देखील तुम्हाला अतिशय मानाचं आणि सन्मानाचं पद प्राप्त होऊ शकतं. या ठिकाणी राहिला प्रश्न साहेबांची युती योग्य अयोग्य, त्या विषयावरती मी काय भाष्य करू इच्छित नाही. तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, पंगत कोणाचीही असू द्या, वाढपी आपला असला पाहिजे. आता अंकुश सकपाळ साहेबांनी पंचवीस हजार रुपये खर्च करून इथं भोजन केलंय. जर अंकुश सकपाळ साहेब इथे नसते तर आम्हाला इथे वडापाव मागवावा लागला असता. वाढपी आपला आहे म्हणून इथे शंभर लोक जेवू शकतात. ही भूमिका या ठिकाणी महत्वाची आहे.
एक साधारणपणे पंचवीस वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीची ज्यावेळेला स्थापना झाली, आम्ही लोक काय म्हणायचो, अरे ही तर बामणांची पार्टी, चला तुम्ही लोक केसांनी काय करता, तुमच्या पार्टीत कोणी येत, एक कुत्रा जायचं ना त्या पार्टीत. परंतु गोपीनाथ मुंडेंसारखा माणूस जो बहुजन समाजातला माणूस होता, त्या माणसाने घरोघर जाऊन लोक जमा केली. सर्व जे जे मोठे पक्ष होते, आता शिवसेनेसारखा मोठा पक्ष, त्या पक्षात युती केली, संपूर्ण राज्यात युती केली. राज्यात तुम्ही मोठे भाऊ, आम्ही केंद्रात मोठे भाऊ. आणि असं करत करत त्यांचे दोन खासदार होते. आपले किती खासदार होते? आपले खासदार चार होते. आपले खासदार चार होते आणि त्यांचे खासदार होते दोन. आम्ही त्यांची मजाक करताना काय बोलतो, हम दो हमारे दो. परिस्थिती अशी निर्माण झाली, आम्ही त्यांची मजाक करत राहिलो, ते मात्र काम करत राहिले. आणि त्यांची घोषणा काय होती, अगली बारी अटल बिहारी. दोन खासदार असणारा पक्ष, त्यांचं सरकार आलं, भले ते तेरा दिवसाचं सरकार होतं, रायगडच्या सुपुत्राच्या एका मताने ते सरकार पडलं, परंतु त्यांनी त्यांचं स्वप्न पूर्ण केलं. अरे हे स्वप्न पूर्ण करण्याची ताकद आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या शब्दात आहे, यांच्या मनगटात आहे. तुम्ही जास्त विचार न करता, मला कोणत्या पक्षावरती टीका करायची नाही, मला कोणत्या पक्षाचं घेणं देणं नाही, माझा जो पक्ष आहे हा माझा पक्ष कसा वाढेल याच्याकरता मला कामकाज करायचंय. जे लोक गोरगरीब जनतेमध्ये राहतील ते आमच्या पक्षाचे नेते असतील, हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो. आणि हे सर्व सांगत असताना ज्या ज्या माणसाची तुम्ही शिफारस करा, मला इथे नातेवाईक चालणार नाही, मला या ठिकाणी कोणताही माणूस चालणार नाही. जो काम करेल, जो पक्षाला वेळ देईल, तो त्या पक्षाचा कार्यकर्ता असेल. पंचवीस वर्ष काय झाली यापुढे मी जाणार नाही. मी आम्ही असेल ती अंकुश सकपाळांकडे मांडायची, डायरेक्ट साहेबांकडे जायचं नाही. जर तो तो डायरेक्ट जाईल तर त्याच्या नावाची पहिली पुली मी मारेल. तेव्हा शिस्त ही असणं फार गरजेचे आहे. आम्ही रत्नागिरी जिल्ह्याचे प्रभारी अशोक कणगोकरांना नियुक्त केलेले आहे. रत्नागिरी जिल्ह्याची काय मागणी करायची याचं नियोजन अशोक कणगोकर साहेब करतील. आम्ही सिंधुदुर्गाचे प्रभारी म्हणून करुळकर साहेबांची नियुक्ती केलेली आहे. करुळकर साहेब ठरवतील की उद्या सिंधुदुर्गाचा अध्यक्ष कोण. आम्ही ठाणे जिल्ह्याचे प्रभारी म्हणून आदरणीय प्रकाश काशेंची नियुक्ती केलेली आहे. काशे साहेब ठरवतील की ठाणे जिल्ह्याचा अध्यक्ष कोण. आम्ही पालघर जिल्ह्याची नियुक्ती आदरणीय चंद्रमणी तांबे साहेबांकडे केलेली आहे. पालघर जिल्ह्याचा अध्यक्ष कोण हे निवडण्याची ताकद आदरणीय चंद्रमणी तांबे साहेब ठरवतील आणि ते लोक जे ठरवतील तोच अध्यक्ष होईल. तिथे त्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीचं हे राहणार नाही. आता सर्वात महत्वाचा जिल्हा कोणता तर मुंबई जिल्हा. मुंबई ही ही महाराष्ट्राची नव्हे तर या देशाची आर्थिक राजधानी आहे. ज्याचं मुंबईवरती सत्ता, ज्याचं मुंबईवरती वर्चस्व, तो या देशावरती राज्य करतो. तुम्हाला माहिती आहे, मुंबईचे सर्वसामान्य नगरसेवक हे आपल्या कोकणात आले आणि आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले, ओ विधानसभेचे सभापती देखील झाले. अशी ताकद या मुंबई शहरात आहे. मग या मुंबई शहराचा अध्यक्ष ठरवण्याची काम आणि ह्या मुंबई शहरामधून नगरसेवक निवडून आणण्याची जबाबदारी आदरणीय लक्ष्मण भगत साहेब करतील. लक्ष्मण भगत साहेब जे ठरवतील तोच त्या ठिकाणचा नगरसेवक होईल, त्यालाच त्या ठिकाणी तिकीट दिलं जाईल, हे मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासित करतो. अनेक गोष्टीवरती बोलता येईल, अनेक गोष्टीवरती भाष्य करता येईल. मी या खरं तर माझी राजकीय पार्श्वभूमी जरी नसली तरी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की या रायगड जिल्ह्यामध्ये पंधरा तालुके आहेत. या पंधरा तालुक्यातला एक एक माणूस का होईना परंतु तो पंचायत समितीवरती सदस्य असेल असं या ठिकाणी तुम्हाला आश्वासित करतो. या रायगड जिल्ह्यामधले पाच लोक का होईना परंतु ते जिल्हा परिषदेचे सदस्य असतील. या रायगड जिल्ह्यामधला एक दोन माणूस का होईना परंतु तो जिल्हा नियोजन समितीवरती असेल या ठिकाणी असं तुम्हाला आश्वासित करतो. आणि ज्याला ज्याला प्रामाणिकपणानं काम करायचं आहे त्यांनी मनामध्ये शंका कुशंका न ठेवता आपलं कामकाज करावं असं तुम्हाला या ठिकाणी विश्वासित करतो. या ठिकाणी कोकण प्रदेश रिपब्लिकन सेनेच्या वतीनं समाज क्रियाशील कार्यकर्ता वार्षिक नोंदणी याकरता आमच्या कार्यकारिणीनं या ठिकाणी पावती पुस्तक आणलेलं आहे. त्यांचा देखील आपण योग्य पद्धतीनं पावती पाडून आपण कृतिशील क्रियाशील कार्यकर्ता व्हावं अशी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. बोलण्यासारखं भरपूर आहे आणि त्या ठिकाणी जेवण देखील हे होतंय.
मला वाटतं आज सर येऊ शकले नाही, त्यांच्या काय अडचणी असतील, अनेक ठिकाणी त्यांच्या मिटिंग. मेडिकल साहेब हे कॅबिनेट मंत्री असतील, फार मोठ्या पदावरती त्यांची जबाबदारी येण्याची शक्यता आहे. आणि हे सर्व करत असताना आपल्या साऱ्यांची साथ असणं ही फार मोठी गोष्ट आहे. आम्ही तुम्हाला एकच ठिकाणचं या ठिकाणी आश्वासित करतो. आज आपल्या रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय कोषाध्यक्ष, रिपब्लिकन सेनेमध्ये तीन पद फार महत्वाचे आहेत, एक राष्ट्रीय अध्यक्ष, एक राष्ट्रीय सरचिटणीस आणि राष्ट्रीय कोषाध्यक्ष. ते आदरणीय महेंद्र कांबळे सर हे या आपल्या छोट्याशा कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांचा अमूल्य वेळ देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले. आपले किशोर मोरे साहेब जे आहेत, मला बोलले मी येणार नाही, ते महानगरपालिके महानगर टेलिफोन निगममध्ये डेप्युटी जनरल मॅनेजर्स होते, अतिशय विद्वान व्यक्ती आहे. आणि मग आपल्याला तरुणांची शक्ती, ज्येष्ठांची युक्ती आणि बुद्धिमंत लोकांचा योग्य वापर याचे करून या रिपब्लिकन सेनेच्या रायगड जिल्ह्याला योग्य दिशेनं पुढे घेऊन जायचं आहे. हे कामकाज करून देण्यासाठी तुम्ही आम्हाला सहकार्य कराल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझी रजा घेतो. जय हिंद.